Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या कानातल्यांच्या नाजूक फॅन्सी डिझाईन्स घेऊन आले आहे. आज चोवीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे आठ हजार पाचशे सहा रुपये, तर बावीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे सात हजार सातशे नऊ रुपये. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या गोल्ड इयरिंग डिझाईन्स या एक ते दोन ग्रॅम वजनातीलच आहेत. नाजूक आहेत, लाईटवेट आहेत. अशा नाजूक इयरिंग्स तुम्ही डेली मॉडर्न स्टायलिश दिसण्यासाठी यूज करू शकता. सध्या अशा lightweight hanging gold tops कानातल्यांच्या डिझाईन्स खूपच ट्रेंडमध्ये आहेत. भरपूर स्त्रिया अशा इयरिंग्स बनवून घेत आहेत. यामध्ये खूपच सुंदर सुंदर डिझाईन्सही पाहायला मिळतात. नाजूक पण तितक्याच क्यूट दिसतात. स्टड टॉप्स कानातल्यांच्याही काही सिंपल, सोबर आणि लेटेस्ट डिझाईन्सही या खूप सुंदर वाटतात. अतिशय सुंदर फॅन्सी युनिक डिझाईनच्या इयरिंग डिझाईन्स आहेत. मोती वर्कमध्येही अशा गोल्ड इयरिंग डिझाईन्स आपल्याला बनवून घेता येतात. मोत्याच्या रॉयलनेसमध्ये या इयरिंग्स खूप सुंदर वाटतात. कोणत्याही खास प्रसंगी तुम्ही अशा लेटेस्ट ड्रॉप पॅटर्नच्या गोल्ड इयरिंग्स ट्राय करू शकता. खूपच एलिगेंट दिसतात. जर तुम्हालाही सोन्याचे ट्रेंडिंग कानातले घ्यायचे असेल तर अशा लेटेस्ट डिझाईन्स तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवलेल्या ट्राय करू शकता. तसेच सोन्याच्या कानातल्यांमध्ये सध्या gold Bali earrings, lock Bali earrings, सुईधागा pattern, hanging long earrings, round stud pattern अशा इयरिंग डिझाईन्स खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा डिझाईन्स देखील तुम्ही ट्राय करू शकता. यातील एकही डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या जवळील ज्वेलरी शॉपमध्ये दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घ्या. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व साड्यावर मॅच होणारे असे तीन ब्लाउजेस पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.